खेड तालुक्यातील आंबये गावची त्रैवार्षिक जत्रा मोठ्या जल्लोषात व भक्तिमय वातावरणात संपन्न झाली. श्रीदेवी भैरी कोटेश्वरी मानाई झोलाई जागृत देवस्थानची सुमारे 350 वर्षापासून सुरू असलेली पारंपरिक रूढी परंपरा जोपासणारी ही त्रैवार्षिक जत्रा आज संपन्न झालेली आहे. जत्रेसाठी पुणे, मुंबई तसेच संपूर्ण कोकणातून जनसागर लोटला होता. पालख्यांचं आगमन, लाट चढवणे, रात्रीचे सांस्कृतिक कार्यक्रम, सकाळी जत्रेसाठी आलेल्या जामगे, शिवतर, मुर्डे, तिसे, चाकाळे, चिंचघर, दिवाणखवटी ग्रामदेवतांच्या पालख्यांचं दर्शन तसेच दुपारी लाट फिरवणे हे सर्व कार्यक्रम पार पडले. जत्रोत्सवाकरता श्रीदेवी भैरी कोटेश्वरी मानाई झोलाई आंबई विश्वस्त मंडळ, गजानन सकपाळ, सर्व सभासद सदस्य, सर्व ग्रामस्थ व सचिन उर्फ बबलू सकपाळ, अजित सकपाळ व सर्व तरुणांचं मोलाचं सहकार्य देखील लाभलंय.
350 वर्षाची परंपरा असलेल्या देवी श्री भैरी कोटेश्वरी मानाई झोलाई देवस्थानचा त्रैवार्षिक यात्रोत्सव अगदी लहान थोर सैगे सोयरे नातेवाईक व 12 बलुतेदार गाव असलेल्या अशा या आंबे गावाला मान लाभलाय. 6 मानकऱ्यांच्या पालख्या व शिवतर पंचक्रोशीमध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणे लाखो भाविक या यात्रेचा लाभ घेतात व एक जागृत देवस्थान असल्या कारणाने नवसाला पावणार असल्या कारणाने यात्रा उत्सवामध्ये अगदी लहानपणापासून तर मोठे भाविक या यात्रेत सहभागी होतात.
या पंचक्रोशीतल्या शिवतर पंचक्रोशीतल्या
यात्रेचा यशस्वी गेल्या 40 ते 45 वर्ष यशस्वी कारभार पावणारे आमचे अध्यक्ष आदरणीय गजानन भिवाजी सकपाळ यांच्या नेतृत्वात मंदिराने बरीचशी प्रगती केलेली आहे. धार्मिक व्यवस्था असो किंवा मानपानाच्या गोष्टी असो, या सगळ्या गोष्टी ते आपापल्या परीने सर्वांना मार्गदर्शन करण्यापासून आत्तापर्यंत आमचा पालखी सोहळा असो, यात्रा सोहळा असो किंवा प्रत्येक शिमगोत्सव सोहळा असो, त्यांनी सगळ्यांच्या मार्गदर्शनाखाली सगळ्यांचा विचार घेऊन आत्तापर्यंत त्यांनी ह्या देवस्थानचा जो काम आहे ते व्यवस्थित पार पाडलेलं आहे. तर ह्यापुढे मी त्यांना सांगेन की माझ्यापेक्षा 4 गोष्टी त्यांनी स्वतः पुढे होऊन सांगाव्यात.
350 वर्षापूर्वीचं आमचं हे मंदिर नुकतंच आमचं 4 जानेवारीला आम्ही जीर्णोद्धार केला पाषाण मूर्तींचा. त्याला बऱ्याचशा मंडळींनी, दानशूर मंडळींनी, माहेरवासिनींनी भरघोस देणगी देऊन खूप सुमारे 16 लाख रुपये खर्च होऊन आम्ही या जीर्णोद्धार त्या मूर्तींचा केलेला आहे.
जीर्णमूर्त्यांचा.
आणि हा मूर्तीचा जीर्णोद्धाराला कार्यक्रमाला संपूर्ण या पंचक्रोशीतली मंडळी, आमचे मुंबई मंडळ, ठाणे मंडळ, पुणे मंडळ या सर्वांचं योगदान लाभलेलं आहे. आणि म्हणूनच हा कार्यक्रम मोठ्या उत्साहात पार पडला जानेवारीच्या 4 तारखेला. आज हा दुसरा, याच वर्षी आपली जत्रा 3 वर्षांना असते. यावर्षी 25, 26, 27 असा 3 दिवस हा यात्रेचा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होणार आहे. आपल्या पंचक्रोशीतील शिवतर, जामगे, मुरडे, तिशे तिशे, चाकाळ्या आणि चिंचघर या 6 देव पालख्या प्रति वेळेप्रमाणे येतात. परंतु यावर्षी आमचे पाहुणे दिवाणखवटीचे सोमजाई देवीचे मानकरी यांनी पालखी आणण्याचं मान्य केलं आहे आणि त्यांना आम्ही सुपारी दिलेली आहे.
दिवाण
त्यामुळे तीही पालखी म्हणजे 7वी पालखी यावर्षी आपल्या मंदिरामध्ये येणार आहे.
आम्हाला अभिमान वाटतो.
त्यामुळे इतका 7 देवस्थानचा जे मंडळी आहेत ते भाविकांसह गेल्या वेळेला 21ला ज्यावेळी यात्रा झाली त्यावेळी कोविड होतं आणि कोविडचा प्रादुर्भाव असल्यामुळे त्यावेळची यात्रा शांततेत पार पडली होती. पण आज ही शेवटची तारीख असल्यामुळे मुंबई, पुणा, ठाणा मंडळींचे, चाकरमणी मंडळींची सगळी जो परिवार आहे तो सगळा या यात्रेला आलेला आहे. कारण परीक्षाही मुलांच्या झालेल्या आहेत, त्यामुळे एक 2-3 दिवसाच्या सुट्टी काढून हे आमची सर्व मंडळी या यात्रेच्या समारंभात सामील झालेले आहेत. त्यांचंही मोठं योगदान आहे. मी असं सांगेन की सतत या मंडळींचं आम्हाला सहकार्य असतं आणि म्हणूनच असे मोठे कार्यक्रम आम्ही साजरे करत असतो.